आपण बघतोय पुण्यात युवक काँग्रेसची पदयात्रा पोलिसांकडून रोखण्यात आलेली आहे. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. पोलिसांकडून ही पदयात्रा रोखण्यात आलेली आहे आणि त्यामुळे युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. युवकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा टीका यावेळेला काँग्रेसनं केलेली आहे. पुण्यात पोलिसांनी युवक काँग्रेसचा मोर्चा अडवलाय आणि त्यानंतर युवक काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळेला पोलिसांनी अनेक युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेला आहे. ही काही दृश्य आपण बघतो. यावेळेला घोषणाबाजी करताना युवक काँग्रेसचे पदाधिकारी दिसत आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या सोबत आहेत. अरुण,
प्रदेश युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पुण्यातल्या लाल महालापासून इथे पदयात्रा काढली होती. मुंबईच्या दिशेनं हे कार्यकर्ते निघाले होते. राज्यातील युवकांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी, त्याचप्रमाणे या संदर्भात सरकारला जाब विचारण्यासाठी म्हणून हे कार्यकर्ते निघाले होते. मात्र ही पदयात्रा सुरू झाली आणि सगळं बोर्गे चौकात म्हणजे शिवाजीनगर जवळ पोहोचतात पोलिसांनी पदयात्रा अडवलेली आहे. आता काही कार्यकर्ते हे बॅरिकेड ओलांडून पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. अर्थात त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी गाडीत बसवलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे आणि दुसरे इतर कार्यकर्ते मात्र इथे रस्त्यावरती ठिय्या देऊन बसलेले आहेत. त्यांचा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मुंबईपर्यंत पोहोचणार असा विश्वास ते या ठिकाणी व्यक्त करतायत. आम्हाला अडवण्याचा पोलिसांना अधिकार नाही, दडपशाही असल्याचा देखील आरोप त्यांच्याकडून केला जातोय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये काहीच वातावरण या ठिकाणी गोंधळाचं किंवा तणावाचं निर्माण झालंय असं म्हणता येईल.
अगदी अरुण, कोणकोणत्या मागण्यांसाठी युवक काँग्रेसने ही पदयात्रा काढली होती? अरुण, माझा आवाज येतोय?
हा, बोला बोला.
कोणकोणत्या कारणांसाठी आणि कोणत्या मागण्या होत्या युवक काँग्रेसच्या पदयात्रेच्या मागे?
प्रामुख्याने युवकांचे जे प्रश्न आहे, विशेष करून रोजगाराचा प्रश्न आहे आणि रोजगाराच्या प्रश्नासाठी म्हणून युवक काँग्रेसचे कार्यकर्ते हे मुंबईच्या दिशेने निघाले होते. विधिमंडळ अधिवेशन सुरू आहे आणि विधिमंडळ अधिवेशनामध्ये विधान भवनाला घेराव घालण्याचा इशारा त्यांनी दिलेला होता. याआधी देखील युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये आंदोलन केलं होतं आणि आज ते राज्यातल्या युवकांचा मग बेरोजगारीचा प्रश्न असतो.
अगदी अरुण, या सगळ्या संदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.